आज मी तुम्हाला धर्मदायच्या परीक्षेमध्ये काही खूप संभाव्य क्वेश्चन्स येणार आहे, पण त्या संभाव्य क्वेश्चन्सपेक्षा सगळ्यात जास्त मला सांगायचं आहे की TCSची मनस्थिती कशी असते, ते दरवर्षी कसे सेम क्वेश्चन थोडे वेगवेगळे करून विचारत असतात. सेम गोष्ट मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सगळ्यात पहिला आता आपण क्वेश्चन बघूया. क्वेश्चन काय म्हणते? Select the most appropriate option to fill in the blank. आत्ता आपल्याला धर्मदायच्या परीक्षेमध्ये फिल इन the ब्लँकचे क्वेश्चन्स बघायला मिळालेले आहेत. त्या फिल इन the ब्लँकच्या क्वेश्चनमध्ये TCS काय विचारतं ते आपण बघू. पहिला आहे he was dash hit by his father's death. म्हणजे एक व्यक्ती आहे, त्याला काहीतरी झालं त्याच्या वडिलांच्या निधनामुळे. काय झालं ते आपल्याला बघायचं आहे. आता जेव्हा तुम्ही परीक्षेमध्ये बसता तेव्हा तुम्हाला वाटतं इथे मी क्विकली टाकू, लाऊडली टाकू, हार्ड टाकू की सोरली टाकू. तुम्ही याचे मिनिंग्स पाठ करत बसता, पण ॲक्च्युली ही परीक्षा MPSCची, आयोगाची किंवा UPSC level नाही आहे की तुम्हाला ते प्रत्येका ऑप्शनचं मिनिंग विचारते. सरळ सेवा आहे, याची पात्रता, याची काठिण्यता खूप सोपी असते. तर प्लीज लक्षात घ्या मला तुम्हाला सांगायचं काय आहे. पहिला क्वेश्चन हा आहे TCSनीच विचारलेला एका वर्षी, आणि दुसरा क्वेश्चन अगेन TCSनी विचारलेला आहे, the most appropriate meaning of the idiom. सगळ्यात आधी इथे तुम्हाला हार्ड हिट बघावं लागेल आणि इथे पण बघा हार्ड दिसतंय तुम्हाला. मला इथे क्वेश्चन आणि त्याचे हे आन्सर आहे, पाठ करून जा हे नाही सांगायचं आहे. मला हे सांगायचं आहे जर तुम्ही TCSची परीक्षा देत असाल तर तुम्ही TCSचे सगळे PYQ केलेले पाहिजे. आत्तापर्यंत नसतील केले तर don't worry, I am there. आपण मिळून सोबत सगळे TCSचे पेपर सॉल्व्ह करू. काय करतं TCS? Same आधीच्या त्यांच्या PYQमधनं काहीतरी वेगळे करून क्वेश्चन्स विचारतं. ठीक आहे, तर पुढे बघा आता आपण क्वेश्चन सॉल्व्ह करायला जाऊ आणि again and again same question कसे आपल्याला तलाठी म्हणा किंवा DMER म्हणा, BMC कशामध्ये पण सेम क्वेश्चन्स आलेले आहेत, थोडेसे वेगळे करून. पहिला क्वेश्चन आहे he was dash hit by his father's death. Quickly, quickly म्हणजे त्याच्या फादरच्या डेथमुळे त्याला लगेच हिट झालं, लगेच तिथे त्या सेंटेन्समध्ये बसत नाही आहे. म्हणजे काय, काहीतरी दुःखद निधन आहे, काहीतरी अनप्लिझंट गोष्ट झालेली आहे, तर त्याला अनप्लिझंट फिलिंग व्हायला पाहिजे. क्विकली काही गोष्ट होत नाही आहे इथे. लाऊडली हे साऊंडशी रिलेटेड असतं. जर कोणाचं निधन झालं आहे, अनप्लिझंट गोष्ट आहे, तर तिथे साऊंडचं काही घेणं देणं नाही आहे, इररिलेव्हंट ऑप्शन आहे हे. हार्ड हिट याचा आन्सर आहे. हार्ड म्हणजे त्याला खूप जोराचा धक्का बसला. ओके, इतकं सोपं आहे. जर तुम्ही हा क्वेश्चन केला असता जो तलाठी 2023मध्ये आलेला आहे, तर तुम्हाला पुढे हा 2024मध्ये TCSने विचारलेला क्वेश्चन इझिली कळला असता. काय विचारला आहे? The most appropriate meaning of idiom be hard hit. हे एक इडियम आहे, खूप मोठी गोष्ट आपण एका छोट्या 2-3 शब्दांमध्ये सांगतो, त्याला आपण इडियम म्हणतो. हार्ड हिटचा मिनिंग काय हे विचारलं आहे. बघा, सेम आहे, इथे विचारलं होतं, इथे त्याच प्रकारे आता त्याचा मिनिंग विचारला आहे. अँड एक्स्ट्रीम स्ट्रगल, स्ट्रगल होते का इथे? ह्या इडियममध्ये कोणत्या प्रकारचं स्ट्रगल नाही आहे. टू स्पीक समथिंग अनप्लिझंट. आता इथे अनप्लिझंट जर तुम्ही नुसतं रट्टा मारला असता, घोकमपट्टी केली असती, तर तुम्हाला वाटलं असतं हे आन्सर आहे, पण त्याचा मिनिंग काय आहे? काहीतरी अनप्लिझंट झाल्यानंतर आपल्याला दुःख जे वाटतं ते त्याचा अर्थ आहे. Severely affected by something unpleasant. आणि ज्या मुलांनी अभ्यास नसतो केलेला त्यांच्यासाठीचं ऑप्शन आहे टू हिट समवन हार्ड, म्हणजे कोणाला तरी जोरात मारायचं, याचा अर्थ तो नाही आहे. पुढे बघा, पुन्हा सेम पॅटर्नवरती, सेम हार्ड हिटवरती कसा क्वेश्चन विचारलेला आहे. Fill in the blank. उद्या तुम्हालाही फिल इन the blank येऊ शकते. Fill in the blank with most appropriate option. The farmers were dash by unexpected flood this year. म्हणजे शेतकऱ्यांना काहीतरी एक गोष्ट झालेली आहे, ती फिल इन the ब्लँकमध्ये टाकायची आहे. कशामुळे ती गोष्ट झाली आहे? कारण की अनएक्सपेक्टेड फ्लड, पुरामुळे काहीतरी झालंय. आता काय अनप्लिझंट गोष्ट आहे, मग फार्मर्सला काय होणार आहे? धक्का बसणार आहे. मग इथे काय बसतं? हार्डली हिटिंग नाही, हार्ड हिट बरोबर बसतं. हार्डली हिट आणि हिट हार्डली. ज्यांनी नुसतं पाठ केलं असेल, त्याचा मिनिंग नसेल माहिती, असं नाही आहे PYQ सोडवा म्हणजे तुम्ही घ्या सगळे TCSचा मोठा ठोकळा घ्या आणि क्वेश्चन सोडवत जा, पाठ करत चला, तसं नाही. सेम क्वेश्चन थोडे बदल करून येतात, पण त्याचा मिनिंग जसा मी सांगत आहे तसाच्या तसा तुम्हाला पाठ पाहिजे. ठीक आहे, तर इथे पण आन्सर येईल हार्ड हिट. ओके, तीन क्वेश्चन सेम टॉपिकवरती, म्हणजे याच्यापेक्षा अजून मोठं काय असणार आहे? पुढे आता select the most appropriate article to fill in the blank. Me fill in the ब्लँकवरती का क्वेश्चन्स घेते? एक, इडियम्सवरती फिल इन the blank काल बघायला मिळाले होते आपल्याला. दुसरी गोष्ट, फिल इन the blank आर्टिकल्सशी related असतं, तर त्यामुळे आपल्याला हे क्वेश्चन्स बघणं गरजेचं आहे. आता इथे हा क्वेश्चन बघायच्या आधी मला नाही माहिती की मला जितके स्टुडंट्स बघतायत त्यांनी कसा अभ्यास केला आहे, त्यांना आर्टिकल्सबद्दल माहिती आहे का, पण इथे एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला आर्टिकल्स सांगते. उद्या 100% आर्टिकल्सवरती मला एक्सपेक्टेड आहे क्वेश्चन, तीनपैकी कोणत्याही शिफ्टमध्ये किंवा तिन्ही शिफ्टमध्ये आर्टिकल्सवर क्वेश्चन येईल, फिल इन the blank किंवा एरर स्पॉटमध्ये. तुम्हाला नीट लक्ष द्या, माहिती असेल तरी मला 100% गॅरंटी आहे कुठे कुठे आर्टिकल्समध्ये तुमची गल्लत होत असणार आहे, आणि माहिती असेल तरी रिव्हिजन म्हणून ऐका. हे बघा, ए आर्टिकल असतं, ए किंवा ॲन, आणि दुसरं असतं the. Okay, ए किंवा ॲन का म्हणते मी, कारण हे दोन्ही सेम स्वरूपाचे आहेत. दोघं पण नोट करून घ्या, काउंटेबल नाउन्ससाठी आपण वापरतो.
ठीक आहे, दोघं पण आपण काउंटेबल नाउन्ससाठी वापरतो आणि सिंग्युलर गोष्ट जर असेल, सिंग्युलर नाऊन असेल तर आपण त्याच्यासाठी वापरतो, काउंटेबल आणि सिंग्युलर. त्यानंतर ए आणि ॲन मधला जो फरक आहे, तर सगळेजण काय म्हणतात की मॅम ए तेव्हा वापरायचं जेव्हा कॉन्सोनंट आहे आणि ॲन तेव्हा वापरायचं जेव्हा एखादा अल्फाबेट वॉवेलपासून सुरू होत आहे. चुकीचं आहे, 100% तुम्ही चुकीचं बोलत आहात. म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे जर हा 1 रुपी कॉईन हा 1 पासून सुरू होत आहे तर मी इथे ॲन लावेल, मी नाही तुम्ही तिथे ॲन लावणार आहात, तर तुमचं हे चुकीचं आहे. वॉवेलपासून वर्ड सुरू होत असेल तर तुम्ही ॲन लावणारे असं नाहीये. जर त्या शब्दाचा जो वर्ड आहे त्याचा उच्चार करत असताना वॉवेल साऊंड येत आहे तर तुम्ही तिथे ॲन लावणार आहात. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की काल आर्टिकल्सचे जे क्वेश्चन आले तिथे ॲन विचारत होते आणि अशा प्रकारचे क्वेश्चन होते, तुम्ही तिथे हमखास ॲन लावून आले. किंवा काही काही शब्द असे असतात जिथे वॉवेल्सपासून सुरू होत नाही. जसं मला म्हणायचं आहे he pursued MBA degree आणि या MBAच्या आधी कोणतं आर्टिकल लागेल जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही म्हणाल एम कॉन्सनंट आहे, मी कॉन्सनंट लावून येतो. नाही, याचा उच्चार काय होत आहे, एम ई एम असा होतोय आणि हा उच्चार कोणत्या साऊंडपासून सुरू झाला, वॉवेलपासून. म्हणून इथे काय येणार आहे, he pursued an MBA degree. LLB जरी झालं, LLB, L consonant आहे पण जेव्हा आपण त्याचा उच्चार करतोय तेव्हा काय येते, एल असा प्रनाऊन्सिएशन होते. तर मी म्हणेल he pursued an LLB degree. आणि हा 1 रुपी कॉईन ओ पासून सुरू होत होता तरी मी याला ॲन नाही लावलंय, कारण मी जेव्हा प्रनाऊन्स करते तेव्हा तो व व न असा होतोय. तर हा जो प्रनाऊन्सिएशन व पासून सुरू होतोय तो आपला वॉवेल नाही. आणि मग तुम्ही म्हणाल मॅम ओल्ड आहे, ओल्डला तर आपण ॲन लावू, ओल्डला ॲन लावू का, कारण त्याचं प्रनाऊन्सिएशन करून बघा ना, ओ अ पासून सुरू होतोय, ओल्ड प्रनाऊन्सिएशनमध्ये हा वॉवेल रूपामध्ये फिट होत आहे. ठीक आहे, तर मला हेच सांगायचं होतं, ए किंवा ॲन लक्षात ठेवा, जेव्हा कधी नाऊन काउंटेबल असेल, सिंग्युलर असेल तेव्हा तुम्ही ए किंवा ॲन वापरणार आहात. इनडेफिनेट एखादी गोष्ट असेल तेव्हा ए ॲन वापरणार आहात. आणि ए जो आहे तो कॉन्सोनंटच्या आधी लावायचा, ॲन जो आहे तो वॉवेल साऊंड येत असेल तर वापरायचा. द कधी वापरायचा हो मॅडम? मग द वापरायचं जेव्हा तुमचा नाऊन जो आहे तो डेफिनेट आहे, म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीबद्दल बोलत आहात ती गोष्ट डेफिनेट आहे, इनडेफिनेट नाही आहे. म्हणजेच काय, ती गोष्ट प्रॉपर असू शकते, प्रॉपर नाऊन असू शकते ती. ठीक आहे, ती गोष्ट तुमची प्लुरल असू शकते.
प्रॉपर नेम म्हणजे समजा नाव आहे रवी, द रवी नाही म्हणायचं आहे, पण प्रॉपर म्हणजे काय? नीलकमलची चेअर मला म्हणायची असेल तर मी द वापरू शकते. युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणायचं आहे तर मी the वापरू शकते. सगळ्या प्रॉपरमध्ये नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्लुरल जर एखादी गोष्ट असेल तर तिथे आपण द वापरतो. मग मॅडम सिंग्युलर असेल तेव्हा नाही वापरू शकत का? वापरू शकतो, जर गोष्ट स्पेसिफिसिटी दाखवत असेल तर. ठीक आहे, जर मला म्हणायचं आहे बुक तर मी त्यावेळेला अ वापरू शकते, सिंग्युलर आहे. पण ज्या वेळेला मला म्हणायचं आहे बुक्स आणि ते पण एखाद्या कंपनीचे, त्यावेळेला मी इथे द वापरू शकते. ठीक आहे, कळलं? The Wren and Martin book, specificity दिलेली आहे. अ आणि ॲनमधला हा फरक उद्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. मग काय विचारलेलं आहे? Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required select no. ठीक आहे, ओढून ताणून आर्टिकल नाही द्यायचं आहे. जर आर्टिकल लागत नसेल तर चुपचाप नो आर्टिकल सिलेक्ट करायचं. ओके, अशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात. आर्टिकल, ठीक आहे. I hired dash taxi to go to Delhi for my interview. आता ही टॅक्सी कोणती आहे? स्पेसिफिक सांगितलं आहे का? उबर आहे, ओला आहे, काय आहे, काहीच नाही सांगितलं. एक कोणतीही टॅक्सी, इनडेफिनेट गोष्ट आहे, स्पेसिफिसिटी नाही दिली आहे, तर आपण इथे ए वापरू. त्यानंतर टी जो आहे त्याचा कॉन्सोनंटपासून सुरू होतोय, वॉवेल साऊंड नाही आहे त्याचा, म्हणून पुन्हा आपण एच इथे बसत आहे. पुढे बघूया. Select the most appropriate option to fill in the blank. का बरं सारखे सेम सेम क्वेश्चन सांगते मी तुम्हाला? पॅटर्नची जी सुरुवात आहे, पॅटर्न कसा आहे TCSचा ते कळायला पाहिजे. म्हणजे उद्या तुम्ही एक्झाममध्ये जाल तर तुम्हाला हे सगळं वाचायची गरज नाही आहे. अच्छा, नो आर्टिकल वापरायचं आहे, उद्या अचानक उजाळणी झाली असं नको व्हायला. तुम्ही ते वाचायचीच गरज नाही. तुमचा क्वेश्चन सरळ इथून सोडवायला सुरू व्हायला पाहिजे. का? कारण की यांनी वेळ वाचणार आहे. ज्या स्टुडंट्सनी सराव नाही केलेला आहे ते प्रत्येक ओळ ओळ वाचतील आणि त्यांना उद्या कळेल अरे नो आर्टिकल पण असू शकतं. बट तुम्ही इथे समजून घ्या, अशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात फिल इन the ब्लँकमध्ये. काय आहे? Dash nature of consciousness. तर इथे मी तुम्हाला सांगितलं एखादी गोष्ट स्पेसिफिक असेल तर वापरायचं. त्या स्पेसिफिकमध्ये अजून एक गोष्ट आहे, द कधी वापरतात? जेव्हा ती गोष्ट युनिक आहे आणि वन ऑफ इट्स काइंड आहे. जसं सूर्य मला म्हणायचं आहे, सूर्य युनिक आहे, सूर्यासारखा दुसरा कोणता आपल्याकडे सूर्य नाही आहे, वन ऑफ इट्स काइंड आहे, त्यावेळेला आपण नेहमी द वापरणार आहोत. आणि इथे यांनी नेचर ऑफ, कशाचं नेचर? ह्या कॉन्शियसनेसचं नेचर. ठीक आहे, चेतना जी असते त्याचं नेचर बोलले आहेत, म्हणजे स्पेसिफिक झालेलं आहे, वन ऑफ इट्स काइंड झालेला आहे आणि द इथे वापरायचा आहे तुम्हाला.
ओके, पुढे choose the appropriate article for given sentence. आता आधी जे मी दाखवले ते फिल इन the ब्लँकचे होते, त्या प्रकारे येतं, नो आर्टिकल पण असू शकतं. दुसरे क्वेश्चन आर्टिकलचे ह्या फॉर्मॅटमध्ये येतात. ठीक आहे, आजकाल 2023-24 पासून TCS असे क्वेश्चन्स विचारत आहे. तर काय आहे, आधी आपल्याला एकच आर्टिकल वापरावं लागत होतं, आता मल्टिपल आर्टिकलवरती पण तुम्हाला उद्या क्वेश्चन बघायला मिळू शकतो. काय क्वेश्चन आहे? There is dash pile of books on dash centre table in dash library. काय वापरणार आहात तुम्ही इथे? आता तुम्ही म्हणाल की अहो मॅडम, इथे बुक्स आहे म्हणजे हे प्लुरल झालं, तर मी इथे आता अ वापरू शकत नाही किंवा ए वापरू शकत नाही, पण हे चुकीचं आहे. इथे पाईल कशाची आहे? आपल्याला ह्या वर्डच्या अगोदर वापरायचं आहे. मग इथे जर पाईल्स असतं तर तुम्ही ए वापरलं नसतं, पण त्या बुक्सचं प्लुरल फॉर्म जाऊ द्या, पाईल एकच आहे ना, पाईल प्लुरल फॉर्म नाही आहे, त्यामुळे इथे येईल a. There is a pile of books on, कोणताही रँडम टेबल नाही आहे, सेंटर टेबल सांगितलं आहे. टेबल काय झाला आता? स्पेसिफिक झाला, तर इथे येईल the. There is a pile of books on the center table in कुठे? लायब्ररीमध्ये. मग आता इथे इन the library येईल, कारण की लायब्ररी स्पेसिफिक झालेली आहे, एका खोलीमध्ये नाही आहे, त्या खोलीची स्पेसिफिसिटी दिलेली आहे. ठीक आहे, आन्सर काय येईल तुमचं? ए. पुढे choose the appropriate article to complete the given sentence. अशा प्रकारचा पण क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळू शकतो. वेळ खाऊ प्रश्न आहेत हे. काय आहे? Most dash books are bound in dash few etcetera etcetera etcetera. आता जर तुम्ही माझा एक शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लिटिल, अ लिटिल, the लिटिलचा फरक सांगितला आहे, फ्यू, अ फ्यू, the फ्यूचा फरक सांगितला आहे. इथे तुम्हाला कळेल. असंच नाही शिकवलं आहे मॅडमनी, काहीतरी त्याचा उपयोग आहे, ॲनालिसिस करून शिकवलेला आहे. असंच टाइमपास करत असताना इंस्टाग्राम बघण्यापेक्षा जर तुम्ही असे महत्त्वाचे अभ्यासाचे व्हिडिओज बघितले तर तुमची पण एक एक कॉन्सेप्ट डेली कव्हर होत जाईल. हे बघा, आता फ्यूचा मी तुम्हाला पुन्हा एकदा नीट सांगते. अ फ्यू, फक्त फ्यू आणि the few याच्यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा तुम्हाला फक्त फ्यू असा शब्द आला आणि त्याचा अर्थ विचारला तर त्याचा अर्थ आहे negligible, nothing is there. I have few money जर मी म्हटलं तर I have no money असं त्याचा अर्थ आहे. जर मी म्हटलं you have very You have very few amount of water, म्हणजे तुमच्याकडे पाणीच नाही आहे आता. जेव्हा फक्त फ्यू आला त्याचा अर्थ आहे की गोष्ट काहीच नाही आहे, शून्यामध्ये आहे गोष्ट. आणि जेव्हा अ फ्यू म्हणत आहे मी तेव्हा ही गोष्ट पॉझिटिव्ह सेन्समध्ये आहे, पण खूप ओसंडून जाते, 100% आहे असं नाही, कितीतरी थोडी असू शकते, 10, 20, 30, 40, 50% असू शकते. ठीक आहे. आणि जेव्हा मी the few म्हणते त्यावेळेला अमाऊंट छोटी आहे, पण जितकं होतं, समजा मला म्हणायचं आहे I lost the few friends I have made, म्हणजे मी समजा बोटावर मोजण्या एवढे मित्र बनवले, मित्रमैत्रिणी बनवले आणि जेवढे होते तेवढे सगळे, जितके किती होते तितके सगळे आता राहिलेले नाहीत, सगळी माझी मैत्री तुटून गेलेली आहे. म्हणजे एखाद्या भांड्यात थोडीशी गोष्ट आहे, खूप नाही आहे, भांडं पूर्ण भरलेलं नाही आहे, थोडी आहे आणि तेवढी पण गोष्ट संपलेली आहे. हा फरक आहे फ्यू, अ फ्यू, the फ्यूमध्ये. आता तुम्हाला इथे एक्झामिनरनी कसं इथे ट्विस्ट केलं, इथे विचारलं की तुम्ही इथे कोणता आर्टिकल लावाल. जर इथे नो आर्टिकल बोलले तुम्ही, हा ऑप्शन जर घेतला तर हा चुकणार आहे का? सगळ्यात आधी आपण मिनिंग बघू. Most books are bound in paper. आता इथे नो आर्टिकल दिलंय तर आपल्याला नो आर्टिकलच घ्यावं लागणार आहे, डायरेक्ट बोलायचं आहे. अ आला नसता इथे का? कारण की बुक्स सिंग्युलर आहे, सिंग्युलर नाही आहे, प्लुरल आहे, म्हणून इथे अ आला नसता. सरळ most books are bound in paper म्हणजे बरेच बुक्स जे आहेत ते पेपरमध्ये गुंडाळलेले आहे. Few books are bound in leather म्हणजे याचा अर्थ काय झाला, एकही बुक लेदरमध्ये नाही बाउंड केलेली आहे, पण तिथे म्हणताय ना काहीतरी बुक केलेली आहे. जर इथे काहीतरी पॉझिटिव्ह सेन्स आहे तर इथे पण पॉझिटिव्ह सेन्स बनवावं लागेल ना, नाही तर त्यांनी सरळ म्हणलं असतं no books are bound in leather, पण तुम्हाला तिथे आर्टिकल लावायला लावत आहे तर तुम्ही ऑब्व्हियसली अ लावाल, अ शिवाय आर्टिकलच येऊ शकत नाही. आता इथे द आणि फ्यू तर राहूच नाही शकत, तर इथे अ आला म्हणजे आता तुमचं हे ऑप्शन तर गेलं, ह्या तीन ऑप्शन्समध्ये खेळायचं आहे तुम्हाला. ठीक आहे बाबा, इथे अ आलं. A few books are bound in leather. Interestingly, some books dash some dash books are bound in human skin too. आता इथे बुक्स आहे तर तुम्हाला अ नाही वापरायचं आहे, ऑलरेडी कळलंय तुम्हाला, हे पण ऑप्शन गेलं. आता ह्या बुक्स काही स्पेसिफिक आहेत का द वापरण्यासाठी? स्पेसिफिक पण नाही आहे, हे पण ऑप्शन गेलं. म्हणजे तुमचा आन्सर काय उरलं, हे. ठीक आहे, हे तुमचं आन्सर उरलेलं आहे इथे.
ओके, इतका सोपा क्वेश्चन होता. पुढे आता जाऊ आपण. पुन्हा आर्टिकल्स आहे. हा क्वेश्चन का टाकलाय मी? जर असा तुम्हाला गोळा आला आणि त्याच्यामध्ये रेष असली तर त्याचा अर्थ काय म्हणून कन्फ्यूज नका होऊन जाऊ, असाही क्वेश्चन येऊ शकतो. नो आर्टिकल म्हणजे हा सिम्बॉल आहे. पुढे select the most appropriate article. 0 indicates no article. उद्या हे वाचायची गरज नाही, सरळ क्वेश्चनपासून सुरुवात करा. Burj Khalifa is dash tallest. आता द मी तुम्हाला काय काय सांगितलंय कधी कधी वापरायचं, त्यामध्ये एक अजून अधिक माहिती टाकून घ्या. Positive, comparative, superlative, I hope तुम्हाला माहिती असेल, नसेल माहीत तर मला कॉमेंट करा, मी एक खूप शॉर्ट 2-3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकते, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगू शकते. टॉलेस्ट म्हणजे आपली कोणती झाली? पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह, सुपरलेटिव्ह डिग्री असतात आणि टॉलेस्ट आपली सुपरलेटिव्हमध्ये येते. कधीही तुम्हाला सुपरलेटिव्ह डिग्रीच्या आधी आर्टिकल वापरायचं असेल तर द च वापरायचं, दच वापरायचं, दच्या ऐवजी काहीच वापरायचं नाही. का? कारण की आपण याला युनिक ऑफ इट्स काइंड म्हणलेला आहे. ह्या वर्गामध्ये Ravi is the tallest boy in class म्हणजे आता त्याच्यासारखा दुसरा कुणीच नाही. He is one of its kind and he is unique. झालं, दोन्ही क्वालिटी इथे बसताय. तर जेव्हा कधी सुपरलेटिव्ह गोष्ट असेल जशी की ही टॉलेस्ट, तर तुम्ही द वापरणार आहात. Burj Khalifa is the tallest building in world. किती आहेत आपल्या, आपण किती वर्ल्ड्सला ओळखतो? वर्ल्ड पण वन ऑफ इट्स काइंड आहे, इथे पण द येईल. आन्सर काय येणार? 2. सोपं आहे ना? पुढे सिलेक्ट the most appropriate, पुन्हा आर्टिकल आहे. I met, इथे ॲन येईल. ओल्ड उच्चार करून बघा, ॲन येईल. आता क्वेश्चन टॅग्स. क्वेश्चन टॅग्स तुम्हाला इथे शॉर्टमध्ये पटकन शिकवते मी. क्वेश्चन टॅग्सचे 2-3 रूल आहेत. सगळ्यात पहिला रूल, क्वेश्चन टॅग कशापासून बनतो, तो असा कोणता स्पेसिफिक वर्ड घ्यायचा आपण सेंटेन्समधनं ज्याच्यापासून आपण क्वेश्चन टॅग बनवू शकतो, तर तो वर्ड आहे तुमचा हेल्पिंग वर्ब किंवा यालाच आपण ऑक्झिलरी वर्ब असं म्हणतो. म्हणजे जर तुम्हाला उद्या क्वेश्चन टॅग बनवायचा असला तर तुम्ही सेंटेन्स वाचायचं, हे सेंटेन्स आहे, याच्यामध्ये पटकन हेल्पिंग वर्ब कोणता आहे तो शोधायचा, त्याच्यापासून आपल्याला क्वेश्चन टॅग बनवायचा आहे. Jenny hasn't met George. Jenny याच्यामध्ये नाऊन आहे, जॉर्ज नाऊन आहे, मेट वर्ब आहे तुमचा आणि हॅझंट जो आहे तो या मेटला हेल्प करतोय म्हणून हा तुमचा हेल्पिंग वर्ब आहे. पहिली गोष्ट, हेल्पिंग वर्बपासून नाऊन बनतो, आपण इथे आयडेंटिफाय करून घेतला. हॅझंट माझा हेल्पिंग वर्ब आहे, याच्यापासूनच मला बनवायचा आहे. दुसरी गोष्ट, क्वेश्चनमध्ये जर हेल्पिंग वर्ब पॉझिटिव्ह असेल तर त्याला क्वेश्चन टॅगमध्ये निगेटिव्ह बनवायचा आणि सेंटेन्समध्ये जर हेल्पिंग वर्ब नेगेटिव्ह असेल तर त्याला क्वेश्चन टॅगमध्ये पॉझिटिव्ह बनवायचा. ओके मॅम, मग इथे काय आमचा हॅझंट नेगेटिव्ह आहे, मग मी याला पॉझिटिव्ह बनवतो. आता मॅम तुम्ही हे जे दोन रूल्स सांगितले बघूया आपण इथे कसे सॅटिस्फाय होतात. हॅझंटपासून बनवायचं आहे तर हे दोन ऑप्शन तर गेले माझे. आता मला 2 आणि 3 मधनंच आन्सर द्यायचा आहे. मॅडम हे नेगेटिव्ह आहे, सेंटेन्समध्ये निगेटिव्ह आलेला आहे हेल्पिंग वर्ड, मी त्याला पॉझिटिव्ह करणार, माझा आन्सर हे आहे. निगेटिव्हचं निगेटिव्ह होणार नाही, आन्सर आलं. वाचायची गरज आहे, पटपट पटपट फॉर्म्युलाजमध्ये टाकून दिला आपण आणि आपला आन्सर आलं. इंग्लिश यायची पण गरज नाही आहे त्याच्यासाठी, ठीक आहे. इंग्लिश न येता कसं पास व्हायचं तुम्ही माझ्याकडे या, मी सांगेल तुम्हाला. Select the most appropriate question tag. पुन्हा क्वेश्चन टॅग आहे. आता मॅम इथे हेल्पिंग वर्बच नाही आहे, let's play football, कुठे इथे हेल्पिंग वर्ब? तुम्ही तर म्हणले होते हेल्पिंग वर्ब पाहिजे आणि पॉझिटिव्हला निगेटिव्ह करा, निगेटिव्हला पॉझिटिव्ह करा, इथे तर नाही जमलं. तर इथे प्ले तुमचा वर्ब आहे आणि या लेट्सोबत जो एस लागलेला आहे तो शॉर्टमध्ये लिहिलेला आहे, त्याचा अर्थ आहे let us play, चला आपण फुटबॉल खेळू. खेळूच्या आधी जो आपण आलेला आहे जो की अस आहे तो तुमचा हेल्पिंग वर्ब आहे. या असचा कधी पण, हे पाठ करून घ्या, हे फेवरेट आहे TCSचं, असला कधी पण आपल्याला कन्वर्ट करायचं असेल तर याचा फॉर्म शाल येतो. हा अपवाद आहे आणि या अपवादमध्ये ही एकच केस आहे की अस जो असतो तो याच्यामध्ये जर दिसला नाही, लेट्स पण लिहू शकतो आपण किंवा let us play football पण म्हणू शकतो. असचा जेव्हा क्वेश्चन टॅग बनतो तेव्हा तो शाल बनतो आणि इथे विचारलं आहे, आज्ञा विचारलेली आहे म्हणून इथे शाल we येणार आहे. चला आपण फुटबॉल खेळू, खेळायचं का? Okay, select the most appropriate question tag. It is not our place and I feel we shouldn't say anything. एवढं सगळं काहीच वाचायचं नाही आहे. विद्यार्थी काय करतो, ही आपली जागा नाही आहे आणि मला असं वाटतं आपण असं बोलायला नाही पाहिजे, हे वाचायचीच गरज नाही आहे. हेल्पिंग वर्ब शोधला, शुडंट आहे, याला मला शुड करायचं आहे, झालं, संपलं. इथे बघायचं आता शुड आहे, इथे शुड कुठे, हे आन्सर आहे. पुढे काहीच बघत नाही मी. इथे वूड आहे, इथे डू आहे, इथे कुड आहे, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. मला शुड पाहिजे कारण माझा हेल्पिंग वर्ड should आहे. पुढे आता ईडियम पुन्हा जशाला तसे TCSनी बऱ्याच वेळेस विचारलेले आहेत. सगळ्यात आधी आपण बघून घेऊ वन्स इन अ ब्लू मूनचा अर्थ काय आहे. हा एक ईडियम आहे आणि याला एका ईडियमला वेगवेगळ्या क्वेश्चन्समध्ये कसं विचारू शकतात ते बघू आपण. Once in a blue moon म्हणजे कधीतरी ती गोष्ट होते, रेअरली होते. Once in a blue moon म्हणजे ब्लू मून तर फ्रिक्वेंटली येत नाही, आपला जो नॉर्मल मून आहे तो रोज येतो.
त्याच्यातल्या त्याच्यात ब्लू मून जेव्हा असणार आहे त्याच्यामध्ये पण कधीतरी ब्लू मूनच कधीतरी येतो, त्या प्रत्येका ब्लू मूनच्या वेळेस नाही, त्या जेव्हा जेव्हा ब्लू मून येणार त्याच्यातल्या कधीतरी, once in a blue moon. तर याचा उत्तर आहे रेअरली. फ्रिक्वेंटली तर त्याचं एक्झॅक्टली अपोजिट आहे, वारंवार एखादी गोष्ट होणं. कस्टमरी नाही आहे आणि ग्रॉस नाही आहे. ठीक आहे, रेअरली याचा आन्सर आहे. एकदा हा विचारला होता, पुढच्या वेळेस काय विचारला? Choose the correct meaning. इथे पण काय आहे? मिनिंग आहे, आणि इथे पण काय आहे? मिनिंग आहे, फक्त ऑप्शन्स बदललेले आहेत. इथे त्यांनी एका शब्दात मिनिंग विचारला, इथे थोडंसं एक्सप्लेन करून दिलं. Happens every day, happens every day म्हणजे फ्रिक्वेंटली, ऑप्शन पण वर खाली गेलेलं नाही आहे. Happens once in a while, rarely, जशाला तसं. हॅपन्स व्हेरी रेअरली, तर हे व्हेरी नाही, वन्स इन अ वाईल. मी काय सांगितलं तुम्हाला की ब्लू मूनच कधीतरी येतो, रेअरली येतो, आणि त्या ब्लू मूनमध्ये पण कधीतरी. ठीक आहे, हे जवळचं ऑप्शन होतं. आणि नेवर हॅपन्स असं तर नाही आहे. Fill in the blank, he checks his email. आता तुम्ही म्हणाल मॅम इथे once in a blue moon कसं टाकायचं? ज्यांनी असा सराव केलेला आहे त्यांना माहिती आहे TCSचं फेवरेट आहे हे, आणि हा EDMचा क्वेश्चन आहे. जर इतकं सोपं असतं तर सगळे ऑप्शन्स बसले असते, पण इथे आन्सर तुमचं once in a blue moon येणार आहे, कारण तो त्याचे मेल फ्रिक्वेंटली नाही कधीतरी चेक करतो असं एक्झामिनरला तुम्हाला सांगायचं आहे किंवा विचारायचं आहे. तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती इंग्लिशवरती लेक्चर्स पाहिजे ते मला सांगा, मी घेऊन येईल. असे सगळे ॲनालिटिकलच व्हिडिओ मी घेऊन येईल. नुसतं हा क्वेश्चन आहे, हे त्याचं उत्तर आहे, TCSनी हा क्वेश्चन विचारला होता, हे उत्तर आहे, हे संगमचं ध्येय नाही. असे analytical with a little bit of teaching मी तुमच्यासाठी लेक्चर घेऊन येईल. ओके, उद्याच्या पेपरसाठी खूप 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 गुड लक, खूप गुड विशेस. आपण भेटूया उद्या. तुमचे क्वेश्चन्स प्लीज मला मेल करा, सॉरी व्हॉट्सअप करा, इथे मेल होतं म्हणून बोलले. 8882080801 ह्या नंबरवरती प्लीज कॉल करून सांगा, व्हॉट्सअप करून सांगा, पण आपल्या दुसऱ्या विद्यार्थी मित्रांना पण फायदा होईल, तुम्हालाही कळेल की पेपर हार्ड होता, टफ होता. सगळ्यांच्या हेल्पिंगसाठी प्लीज तुमचे मला क्वेश्चन्स पाठवा. ठीक आहे, आपण भेटूया उद्याच्या ॲनालिसिसला. Thank you, thank you so much.